व्यवस्थित पंक्तीला बसून घ्या. दररोज काही सांगण्याची आवश्यकता आता राहिलेली नाही. आतमध्ये जे पुरुष मंडळी बसलेले ते बाहेर जात आहेत, मंडपाच्या बाहेर बसतायत. जागा रिकामी होते. चटाया सर्व उचलून घ्या. चटायावर ते खरगट पडलं तर त्याच्यासाठी चटायाचा वापर करू नका. बस.
जे महिला स्वयंसेवक असतील त्यांनी पहिले ज्या लाईन आहे ना महिलांच्या त्या व्यवस्थित करा, बसण्यासाठी त्यांना मार्गदर्शन करा, व्यवस्थित बसतील असं करा.
स्वयंसेवकांनी पत्रवाळ्या घ्यायच्या, पंक्तीमध्ये यायचं, परंतु पत्रवाळी द्यायची नाही जोपर्यंत व्यवस्थित पंक्ती होत नाही. वाढण्यासाठी काहीच वेळ लागत नाही, पंक्ती जर व्यवस्थित बसली असेल तर.
ज्या पत्रावळ्या आहेत त्या स्टेजकडे पाठवा बरं. बाबासाहेब भाऊ, ज्या पत्रावळ्या आहे त्या स्टेजकडे पाठवा आणि ट्रॅक्टरवर जे मुलं आहे स्वयंसेवक त्यांनी पात्र भरून हे स्टेजकडे घेऊन या. वाढण्यासाठी कोणी घाई करू नका. ताई, त्या ताई तिथं वाढताय बघा, अँगलच्या शेजारी त्या ताई वाढताय, त्यांना विनंती तुम्ही स्टेजच्या बाजूला या. ताई स्वेटर घातलेल्या ताई, स्वयंसेवक ज्या ताई आहे स्वेटर घातलेल्या त्यांना आपण विनंती करूया का तुम्ही स्टेजच्या बाजूने या वाढण्यासाठी. माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत? प्लीज या इकडे. ए दीदी, ती छोटी दीदी कानाला काय लावलेले बघ, ये इकडे स्टेजच्या बाजूने वाढण्यासाठी. पटपट वाढा, वाढायला घेतल्यानंतर पटपट वाढायचं. बाहेर जे आपले मार्गदर्शक आहे ज्यांच्याकडे आपण जबाबदारी दिलेली आहे त्यांनी त्या लाईनी व्यवस्थित करून घ्या. वाढण्यासाठी आपल्याला अडचण नाही झाली पाहिजे. व्यवस्थित लाईनी भरपूर जागा आहे पाहिजे तर.
ताई इकडे आणा बाई. ओ ताई इकडे बघा, पाठीमागं हे करायला जाते तर कोणीच नाही बघा. हातात घेऊन उभं ना करावं तुम्ही. नाही जा तिकडे वाढता बाई, कडाच्या लाईनला जा पटकन. आपण ज्यावेळेस खिचडी वाढतोय तर समोरच्या लाईन मध्ये कोणी खिचडी वाढताना आहे का नाही याची खात्री करून घ्यायची. त्याच्यानंतर जर असेल तर आपण लाईन बदलून घ्या. आता जे केळी आज तर आपण आज केळी पण आहे, तर जे स्वयंसेवक केळीचे कॅरेट घेतील त्यांनी ते कॅरेट इकडे स्टेज घेऊन या. आले का? कॅरेट जे आहे ना, केळीचे कॅरेट स्टेजकडे घेऊन या. फरक हे बघ दादा इकडे, हे माझ्याकडे बघ, इकडे जाय. हा, तिकडे पाठवतो मी, तू इकडे जाय. ते भाऊसाहेब बाबासाहेब भाऊ सांगतील बघ तुला कुठं जायचंय तिथं जाय पटकन. दादा इकडे तू, तुझं इकडे. जे केळीचे कॅरेट आहे ते स्टेजकडे घेऊन या. आपल्या स्वयंसेवकांना विनंती.